नमस्कार, मी Dr rajendra Pol, येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. प्रत्येकाचं काही मत असतात, व्यक्तिगत मत बदलत जाते आणि मत बदलल्यानंतर ज्याचा आपण अभ्यास करतो, ज्या गोष्टी आपण कुठलीही गोष्ट असू दे, जगातल्या कुठल्याही ज्ञानाच्या गोष्टीचा आपण ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला त्याला आपल्या विचाराप्रमाणे तिची बरीच मतं बदलत जातात. खूप शास्त्र आहेत, तत्वज्ञान खूप सांगता येते, मानसशास्त्र खूप सांगता येते, सांगणाऱ्यांची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. ठीक आहे, प्रत्येकाच्या सांगण्यामधला जो एक भाव असतोय हा भाव इथं त्याच्या मनातल्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी इथं उमलत जातात. ठीक आहे ना, उमलत जातात ह्या बरोबर आहे, पण ह्या कुठल्या त्याच्या मनात असलेल्या गोष्टी. मुळात सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणारी माणसांचा विचार हा वेगळा असतोय आणि जन्मताच कुठलाच चमचा नसलेली असलेल्या व्यक्तीचा विचार वेगळा होतो. सर्वसामान्य कुटुंबातून येणारे, सर्वसामान्य जीवन जगणारे यांचा जो काही एक भाव असतोय तो भाव वेगळा असतो. ज्यांनी परिस्थितीला झगडून काही यश प्राप्त केलेलं असते, काही त्यामध्ये ज्ञान प्राप्त केलेलं असतं, याच्याबद्दलच्या ज्या घटना असतात त्याचा त्याच्या जीवनावरती परिणाम झालेला असतो. ज्या वेळेला आपण मानसशास्त्राचा अभ्यास करतो त्यावेळेला मानसशास्त्र हे फार कठीण शास्त्र आहे. आज आपल्या जगामध्ये, भारतामध्ये म्हणणार नाही मी, जगामध्ये सगळीकडे आहे मानसशास्त्रज्ञ आहेत. मानसशास्त्रज्ञ हे त्या पेशंटला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारून, वेगवेगळ्या प्रकारचे सिटिंग घेऊन मग नंतर त्याला प्रश्न विचारतात आणि त्याची प्रश्नाची उत्तरं घेतात आणि त्याच्यावरून त्याचं अनुमान काढतात.
ज्योतिषशास्त्र मात्र तसं नाही आहे. ज्योतिषशास्त्र मात्र हे वेगळं आहे. आपण एखाद्या जातकाला बघतही नाही. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण एवढ्यावरून आपण त्याची जन्मलग्न कुंडली काढतोय. जन्मलग्न कुंडली काढल्यानंतर याच्यामध्ये आपला विषय सुरू होतोय. मग समोर काय येतंय तर त्याचा स्वभाव, त्याला येणाऱ्या अडचणी, त्या अडचणीतून तो पार होणार आहे की नाही, मग ह्याच्यामध्ये की नाही त्याच्या जीवनातल्या शेकडो अडचणी या सगळ्या समोर येतात. आणि ह्या सगळ्या समोर आलेल्या अडचणी ज्या आहेत, ह्या अडचणी आपल्याला की नाही इथं दिसतात आणि त्याच्याप्रमाणे आपण वर्णन करतो. कोणता ग्रह कुठं पडला आहे, कुठला मग कुठल्या लग्नाला आहे, कसा आहे, त्याचं की नाही काय कारकत्व आहे, हे सगळं आपण की नाही बघून त्याची जन्मलग्न पत्रिका सांगत असतो. काही विद्वान लोकांचे की नाही मतं की नाही वेगळे असतात. त्यांना सुखाचा सदरा पाहिजे असतो. मग प्रत्येकजण सुखाच्या सदऱ्याच्या शोधात आहे, पण शेवटी सुखाचा सदरा कोणालाच गावत नाही. ही रिॲलिटी आहे. आणि सुखाच्या सदऱ्याचा शोध घेत जरी असलो आपण तरी सुखाचा सदरा मात्र आता फाटलाय. ही तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. फाटलाय म्हणजे त्याच्या पाक चिंध्या झाल्यात. मग ह्या ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये येणाऱ्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी ज्योतिषाला दिसतात. मग त्या ज्योतिषानं ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या की नाही, त्या जातकाला सांगायच्या की नाही? तो विचारायला तर आपल्याला आलाय. मग त्याच्या सुखाच्या ज्या काही गोष्टी आहेत, दुःखाच्या ज्या गोष्टी आहेत, मग त्यातल्या सुखाच्याच त्याला सांगितल्या आणि त्यातल्या म्हणजे ज्या काही दुःखाच्या गोष्टी आहेत त्याला सांगितल्याच नाहीत तर चालेल? नाही चालणार. कारण तुमच्या त्या जातकाच्या जन्मलग्न पत्रिकेमध्ये खूप पद्धतीनं एक योग आहेत, खूप पद्धतीने योग आहेत, चांगले चांगले योग आहेत. पण हे योगामध्ये त्या सुखाचा नाश करणारा एकच योग आहे. मी काय म्हणतोय बघा, त्या पत्रिकेमध्ये सुखाचा खूप योग आहे, पण त्या पत्रिकेमध्ये त्या सगळ्या सुखाचा नाश करणारा एक योग आहे.
आणि तो योग त्याच्या जीवनात येण्यापूर्वी तो जातक तुमच्याकडे आलाय, मग तो योग सांगून त्याला त्या म्हणजे ह्याच्या दुःखापासून वाचवायचं की कसं करायचं? आम्ही ज्या वेळेला ते दुःख, तो प्रसंग ज्यावेळेला सांगतोय त्यावेळेला त्यातनं त्याला वाचवायलाच सांगतोय. आणि जर का याच्याबद्दल जर कोणाचं काही वेगळं मत असेल तर मात्र ते चुकीचं होईल. तुम्ही जर तो दुःखाचा प्रसंग त्याला सांगितलाच नाही आणि न सांगता तुम्ही तसंच जर राहिला तर त्याच्या जीवनामध्ये तो दुःखाचा प्रसंग येणार आहे. आणि दुःखाचा प्रसंग आल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही सगळे चांगले योग आहेत तिथं चुकणार आहेत ते. म्हणजे विषय असाच झाला ना की तुमच्या लाईफ त्या पत्रिकेत एक हंडावर दूध आहे, पण तोच नाही एक वाईट योग तिथं आहे आणि तो मिठाचा खडा त्यात पडणार आहे. मग पडल्यानंतर त्याला बघायचा, म्हणजे सगळं दूध नासल्यानंतर त्याचा विचार करायचा का नासण्याच्या पूर्वी विचार करायचा? ज्याला मग लग्न कुंडली काढल्यानंतर त्याचं सगळंच रिडिंग होतं. रिडिंग हा विषय जो आहे हा विषय खूप लोकांना माहीत नाही आणि जे सुखाच्या सदऱ्याच्या शोधात आहेत त्यांच्या तर गावालाच नाही आहे असं मी डायरेक्ट सांगतो. कारण त्यांना फक्त अमृतदृष्टी दिसते. त्यांना काय दिसते? अमृतदृष्टी दिसते. व अमृतदृष्टी दिसते बरोबर आहे, पण अमृतदृष्टी तिथपर्यंत जाऊन पोचतच नाही. त्याला काय करणार आहे तुम्ही? ज्या काही गोष्टी तिथं आहेत त्या गोष्टीची जी काही खंत आहे, तो जो काही त्या जातकाच्या पत्रिकेतला वाईट योग आहे त्याचा जो मोळा आहे त्याला तो टोचा लागला आहे, तो शार्प आहे आणि तो टोचतेला जो मोळा आहे की नाही तो त्याला सुखानं जगायला देत नाही.
तुमच्या लक्षात येणार नाहीये ते सुखाच्या सदरा शोधणाऱ्यांच्या. ज्यांनी सुखाचा सदरा शोधतायत त्यांच्याही गोष्ट लक्षातच येणार नाही, कारण त्यांनी फक्त अमृत दृष्टी बघतायत. आणि शिकवणारा देखील असंच शिकवतोय. गुरु म्हणजे अमृत दृष्टी देणारा, शनी म्हणजे वाईट दृष्टी देणारा, मंगळ म्हणजे की नाही तडफदार असलेला. अशा ज्या काही नाही आमच्या ज्योतिषशास्त्रामध्ये ज्या काही व्याख्या झाल्या आहेत तिथं सगळं नाही बट्ट्या बोळ होऊन बसलाय. एक दिवसाच्या कोर्सनं डिग्र्या घेतात पंडित, हे ते सगळं नाही पदव्या लावतात. आणि काय होतंय, अभ्यास करताना अमृतदृष्टीचा करतात. याला थोडंसं नाही कुठंतरी कंट्रोल करा आणि जे काय रिॲलिटी आहे त्याला नाही समोर जा. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या चतुर्थामध्ये गुरु येतोय त्यावेळेला त्या स्थानाचा तो नाश करतो. त्याचं धनस्थानावर म्हणजे दशमस्थानावरती दृष्टी आहे. दशमस्थानावरच्या दृष्टीचा या ठिकाणी पडणार म्हणजे होणारा फायदा, त्याला धनप्राप्ती होते हे आपण म्हणतो, पण तो दशमेश कुठं आहे हेही बघावं लागतंय. त्याची व्ययस्थानावर दृष्टी पडते, त्याची अष्टमावरही दृष्टी पडते, ठीक आहे. पण हे सगळं झाल्यानंतर चतुर्थस्थानाबद्दल त्याचा जो येणारा होणारा जो परिणाम आहे तो कुठं तुम्ही घालवणार आहे? ज्या घरात त्याला सुखानं झोप लागत नाही, ज्या घरामध्ये त्याला सुखानं बसता येत नाही, घरात गेल्यानंतर मला त्याला तुरुंगात गेल्यासारखं वाटतंय, त्याला अस्वस्थ वाटतंय, त्याचं काय? बरं, एक दिवसच गोष्ट आहे नाही आहे, ही पूर्ण आयुष्यभर गोष्ट आहे. मग त्याच्यासाठी उपाय देखील आहेत हो मॅडमजी, याच्यावर उपाय देखील आहेत. तुम्ही सुखाचा शद्राने शोधताय, सुखाचा शद्रा त्या जातकाला घालताय, पण असा घालून चालत नाही. जर त्यानं तुम्ही तो सुखाचा सदरा त्याला घातलात तर त्याचं अंतर्मन जे आहे की नाही, मन आणि अंतर्मन हे दोन प्रकार आहेत, हेही लक्षात ठेवा. ते तिथं की नाही त्याची की नाही एक लाई लाई व्हायला चालू होत्या आणि ही लाई लाई झालेली आहे ही इतकी की नाही सोपी नाही आहे, तेही तितकं लक्षात ठेवा. ज्या व्यक्तीला स्वतःचं घर नाही, घर असून त्या घरामध्ये सुख नाही, अशा माणसाला त्याची कन्नी खंत विचारा, 10 माणसांना विचारा. तो म्हणतोय माझ्याकडे पैसे आहेत पण मी मला कधी घरचं सुख नाही. हा एक भाग झाला. फक्त आज गुरुबद्दलच घेऊया. तुम्ही म्हटलाय तुम्ही कितीही व्हिडिओ कमी करा आणि तुम्ही टाका, मी त्याचं उत्तर देणार नाही. तुम्ही बिलकुल देऊ नका हो, बिलकुल म्हणजे बिलकुल देऊ नका. कारण ज्या वेळेला समोरच्या व्यक्तीला प्रत्युत्तर देण्याची तुमच्यामध्ये ताकद येते आणि तुमचा अभ्यास असतोय त्यावेळेला तुम्ही ते उत्तर देऊ शकता, हे लक्षात घ्या. आता गुरुचं दुसरं उदाहरण देतो तुम्हाला. गुरु ज्या वेळेला 11व्या स्थानात असतो, कोणत्याही लग्नाला कोणत्याही राशीला तो ज्या वेळेला 11व्या स्थानात असतो त्यावेळेला त्या स्थानाचा तो काय करतो, नाश करतो. तो नाश करतो. त्या व्यक्तीला वैवाहिक सुख म्हणजे सेक्शुअल लाईफ देत नाही. ज्या पुरुषाच्या किंवा ज्या स्त्रीच्या 11व्या स्थानामध्ये गुरु आहे अशा व्यक्तीला विचारायचं की बाबा तुझी परिस्थिती काय आहे, आणि तो त्यावेळेला सांगेल की माझी परिस्थिती काय आहे. तुम्हाला असं नाही म्हणणार तो, माझ्या नशिबात आहे म्हणून मी भोगा लागलोय, मला कुणी तुम्ही सुखाचा सदरा द्या. मग सुखाचा सदरा दिल्यानंतर तुम्हाला जर कोणी वैवाहिक सुख जर मिळत असेल तर द्या मग सुखाचा सदरा अशा माणसाला. हे लक्षात घ्या. म्हणजे ग्रहमान काय करतंय.
त्याचा ज्योतिषानं विचार केलाच पाहिजे. ज्या वेळेला अशा पद्धतीची ग्रहमान आहे त्यावेळेला त्याच्या जोडीदारामध्ये बरोबर त्याच्या अपोजिट असलेलं ग्रहमान, म्हणजे त्याला वैवाहिक सुखाचा भाग असलेलं ग्रहमान अशी जर मुलगी त्याला केली किंवा मुलगा जर कोणी केला तर त्याला की नाही कमीत कमी थोडं तरी सुख लाभतंय. म्हणजे हा ज्योतिषशास्त्रातला की नाही नियम आला आणि सुखाचा सदा असा द्यायचा असतोय. पण हे कधीच तुम्ही समजणार त्याला, तेजा पत्रिकेमध्ये हा योग आहे हे कधी समजणार? तुम्ही सांगितल्यानंतर समजणार आहे हो. तुमच्या अमृतदृष्टीनं नाही तो समजत नाही, तुमच्या अमृतदृष्टी तर फेल होते, हे लक्षात घ्या. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता त्यावेळेला सगळं जर पॉझिटिव्ह ठेवून गेला तर कधीच तुम्हाला नाही त्याचं फळ मिळत नाही. दोन्ही केलं पाहिजे. शत्रू पक्ष आहे आणि आपणही आहे. शत्रू पक्षावरती आपल्याला जर विजय मिळवायचा असेल तर तुम्हाला शत्रू पक्षाची बरोबर काय करावी लागते, माहिती घ्यावी लागते. ही माहिती तुम्हाला घेऊन शत्रू पक्षाचं काय कमकुवतपणा आहे, काय पॉझिटिव्ह आहे, काय निगेटिव्ह आहे, हे दोन्ही घ्यावं लागतं. त्यावेळेला आपलाही विचार करावा लागतोय. मग त्याच्यामध्ये त्यानं काय केलं, म्हणजे मग तो काय केल्यानंतर आपण काय करू, आपण कुठं कमी पडू, तो कुठं जास्त होईल, याचा जर सारासार विचार करून जर तुम्ही तिथं बाहेर पडला तर तुम्हाला युद्धात जय मिळतो. आणि जर का तुम्ही या गोष्टीचा विचार न करता तुम्ही त्याच्यावर युद्ध करायला सुरुवात केली तर तुम्हाला जय मिळत नाही. कुंडली रिडिंग म्हणजे काय? जसं आहे तसं, जसं आहे तसं वर्णन करायचं असतंय. ज्योतिषाला उलट सुलट सांगण्याचा अधिकार नाही, खोटं बोलण्याचा तर बिलकुल नाही. तुम्हाला तो फी देतोय, तो फी फक्त गोड गोड बोललेला ऐकायसाठी देत नाही. त्याच्या जीवनामध्ये जे आहे ते ऐकण्यासाठी तो तुम्हाला फी देतोय. जर त्याची खरोखर परिस्थिती चांगली आहे, त्याला कुठलीही समस्या नाही, तर तो तुमच्याकडे येणारच नाही हो. तुमच्याकडे येईल का? येणारच नाही तो.
त्याला समस्या आहेत म्हणून तो येतोय, हे लक्षात घ्या. तर मॅडमजी, सुखाच्या सदराच्या आज कनी काल चिंध्या झाल्यात, लक्षात ठेवा. आणि या सुखाच्या सदराच्या शोधात सगळेजणच आहेत, पण तो सुखाचा सदरा मिळत नाही आहे. तुम्ही जर सुखाचा सदरा सगळ्यांनीच घालतो म्हटला तर एक माझ्याकडे पाठवून द्या, काय मला त्याची निनांत गरज आहे. जातकाला फसवून, त्याला गोड गोड बोलून त्या गुरुच्या अमृतमय दृष्टीचा जो काही भाग तुम्ही बोलताय तो खरोखर बंद करा. आणि याच पद्धतीनं तुम्ही जर कोणी विद्यार्थ्यांना शिकवलात तर विद्यार्थीच्या डोक्यात देखील ह्याच पद्धतीच्या गोष्टी शिरतील आणि सगळे विद्यार्थी देखील कनी अमृत दृष्टीनंच सगळे कनी त्या गुरुकडे बघायला चालू करतील. गुरुच्या करामती ज्या आहेत तुम्हाला चांगल्या दिसल्या, वाईट दिसत नाही, दिसल्या नाही आहेत. तुम्ही म्हणता गुरु आणि चंद्र गजकेसरी योग, ज्या कोणी पत्रिकेमध्ये धनस्थानामध्ये गुरु केतू आहे तो गजकेसरी योग आहे. त्या सगळ्या पत्रिका काढून बघा, दरिद्री पत्रिका तुम्हाला दिसतील. मी तर ह्याला दरिद्री पत्रिका म्हणतो. दिसताना तुम्हाला तो खूप मोठा फुगा फुगलेला दिसतोय, पण त्या फुग्यात सगळी हवाच आहे, लक्षात ठेवा. का तर त्याच्याकडे जेवढी प्रॉपर्टी असत्या त्याच्या चारपट त्याच्यावरती कर्ज असते. तुम्ही पाहिजे तर काढून बघा पत्रिका. आलेल्या जातकाला गोड बोलणं आणि त्याला सुखाचा सदरा घालून पाठवणं याला नाही शाणं म्हणत नाहीत. जे आहेत ते नाही तुम्ही सांगा, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.